नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक नवीन कविता. आजच्या कवितेचे नाव आहे आम्ही दोघे. कवितेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मुलगी आमची युरोपात असते आणि मुलगा यू एसमध्ये असतो. इथे मात्र आम्ही दोघेच असतो. मुलगा जावई ऑफिसात राब राब राबतो. मुलीचा आणि सुनेचा दोघींचा कामाने पिट्ट्या पडतो. मदतीला या मदतीला या दोघींचाही आग्रह असतो. चतुराईने आम्ही टाळतो, कारण इथे मात्र आम्ही एन्जॉय करत असतो. हिच्या खूप हॉबीज आहेत. दुपारचा वेळ तिचा तिकडे जातो. मला कसलीच आवड नाही. मी राहिलेल्या झोपा पूर्ण करून घेतो, कारण आम्ही दोघेच असतो. कधी संध्याकाळी आम्ही सिनेमाला जातो, येताना बाहेरच जेवून येतो. रोज रात्री मनसोक्त टी व्ही बघत चवी चवीने जेवण करतो, कारण आम्ही दोघेच असतो. एकदा मुलाचा फोन येतो, एकदा मुलीचा फोन येतो. वेळ नाही अशी तक्रार करतात. आमचाही ऊर भरून येतो. तुम्हीही नंतर एन्जॉय कराल असा त्यांना धीर देतो, कारण आम्ही दोघेच असतो. नव्या नवलाईने सगळीकडे जाऊनही आलो. स्वच्छ सुंदर सगळं पाहूनही आलो. इकडचं तिकडचं दोन्ही जग एन्जॉय करतो, कारण आम्ही दोघेच असतो. नाही जबाबदारी कसलीच इथे आणि नाही कसली तक्रार. तिथे नाही कसली अडचण. सुखाची मस्त लाईफ एन्जॉय करतो, कारण आम्ही दोघेच असतो. भांडण तंटे आमचेही खूप होतात. नसते तिला स्मरण नि मला आठवण. खरे तर काहीच नसते वादाचे कारण. वाद विसरून गट्टी करतो, कारण आम्ही दोघेच असतो. तिला मंचुरियन आवडते, तीही ठराविकच हॉटेलात मिळते. नेहमीच ती मिळते असे नाही, पण ती आली की मी नक्की आणतो. घरच्या स्वयंपाकाची कटकट नाही, कारण आम्ही दोघेच असतो. मरणाच्या गोष्टी आम्ही करत नाही. पार्ट्या करतो, ट्रिपा काढतो. हाताशी आता पैसे आहेत, वेळ अन मित्रही भरपूर आहेत. मुलांच्यामुळे अडकायचे दिवस संपले हे जाणून मनोमनी खुश होतो, कारण आम्ही दोघेच असतो. मुलांना हेवा वाटायला नको, त्यांच्यापासून ही मौजमस्ती लपवून ठेवतो. संगनमताने तीही हसते, साथ देऊन मीही हसतो, कारण आम्ही दोघेच असतो. कारण आम्ही दोघेच असतो. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.